केळी तज्ज्ञ आमचे सहकारी मित्र अंकुर कृषी सेवा केंद्र गिरवी यांच्याकडून त्यांनी त्यांच्यात एक खासियत आहे की कमी खर्चात शेड्यूल देणार आणि तुमचा टॉपचा माल आणणार. तर नुसतं स्प्रे देऊन मुळी बंद असताना तुम्ही अशी काय जादू केली ही सर्व शेतकऱ्यांना कळालं पाहिजे. तर त्यांच्याकडे घ्या जरा.
अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी agricos vinod mane. अ, तरी आपण अ, प्रगती प्रगतशील शेतकरी आबासाहेब पावशे यांच्या प्लॉटला या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी आलेला आहे. तरी आज त्यांचा खोडवा प्लॉट, सध्याच्या बिकट परिस्थितीत दे- देखील त्यांचा अ, खोडवा प्लॉट आज अ, इराकसाठी एक्सपोर्ट होत आहे. तरी आपण अ, ह्या वर्षी बघू शकता, आपला ह्या वर्षी मे महिन्यापासूनच पावसाचा अ, पाऊस जास्त प्रमाणात अ, पडलेला आहे आणि प्रत्येक जमिनीत म्हटलं तर प पाऊस भरपूर प्रमाणात झाल्यामुळं पाणी लागलेले आहे. तरी अ, पाणी लागल्यामुळं आपल्याला फर्टिगेशनचा जास्त वापर करताना करता येत नव्हता, कारण की अ, जे काय ड्रिपनं आपण शेड्यूल देत देतो ते सगळे ड्रिपनं पाण्यावाटे लीच आउट होत होते. त्यामुळे मुळी बंद पडल्यामुळे अपटेक देखील जास्त प्रमाणात होत नव्हते. तरी आबासाहेबांना मी म्हटलं आपण जास्त आप ड्रिपनं न देता स्प्रेवर जास्त भर देऊया, त्यामुळे आपल्याला स्प्रेमुळे क्वालिटी मेंटेन करता येईल व आपला प्लॉट हा एक्सपोर्ट दर्जाचा तयार होईल. तरी आपण प्रत्येकी मला वाटते पाच ते सहा दिवसाला फवारणी आबासाहेब सांगेल त्या शेड्यूलनुसार फवारणी घेत होते. तरी फवारणीमध्ये महत्त्वाचा पॉईंट म्हटलं तर घडावर फवारणी घेत असताना पहिली महत्त्वाचा पावसाच्या वातावरणात म्हटलं तर महत्त्वाचा म्हणजे तांबेऱ्या कंट्रोल करणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही चांगल्या क्वालिटीचे बुरशीनाशक वापरू शकता. त्याचबरोबर डासाचा डंकाचं जर आपल्याला स्पॉट येऊ नये यासाठी जर आपल्याला काम करायचे असेल तर कॉन्फ्युडॉर सुपर किंवा इमिडा किंवा डेसीसारखे प्रोडक्ट देखील या ठिकाणी वापरू शकता. तरी आणि आपल्याला वादी वादीबद्दल बोलायचं झालं किंवा चमकबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपण यांना फवारणीमध्ये आयडॉल, पोलन ॲग्रोचे आयडॉल, स्पाइन, त्याचबरोबर के पोटॅश आणि टॅग बंपरची फवारणी दिली होती. त्यामुळे ग्लेजिंग, साईज, लेंथ चांगल्या प्रकारे आले आहे. आणि शेवटी शेतकरी मित्राच्या शेवटची एक समस्या म्हणलं तर व्यापारी प्लॉट बघायला आल्यानंतर चोच दिसते असं बोलते. त्यासाठी जर त्यासाठी आपण त्यांना मैको कंपनीचे सी बी झेड हे प्रॉडक्ट अत्यंत चांगले आहे, त्यामुळे चोच पूर्णपणे क्लिअर झालेली आहे. त्या सी बी झेडमध्ये सांगायचं झालं तर कॅल्शियम, बोरान, झिंकचे कॉम्बिनेशन येते, ऑक्साईड मिलीग्रेड आहे, त्यामुळे त्याचा चांगला रिझल्ट मिळतो. अशा प्रकारे आपण आबासाहेबांना शेड्यूल दिलेले होते व त्यांना त्याचा चांगला रिझल्ट बसला. तरी दुसरे एक महत्त्वाचे सध्या जर आबासाहेब या ठिकाणी आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सध्या पिटिंगचा प्रकार जास्त जास्त पाऊस झाल्यामुळे बारीक बारीक घडावर स्पॉट आहे, त्यामुळे लागणीचे देखील स्पॉट सध्या रिजेक्ट होत आहेत.
हां, प्लॉट रिजेक्ट.
आता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात, टाकळीनं फोन येतात, नंतर टेंभुर्णीनं साहेब असं असं स्पॉट येते, काय करावं लागेल, ह्यासाठी काय करावं लागेल. तरी त्यासाठी शेतकरी मित्रांनी चांगल्या कंपनीचे फवारणी म्हटलं तर मेरिऑन झिरो पॉईंट पाच एम एलनं, कॉन्फिडॉर सुपर झिरो पॉईंट पाच एम एलनं, त्यासोबतच कासुबी अँटीबायोटिक झिरो पॉईंट कासुबी एक एम एलनं घडावर फवारणी घ्यावी. बऱ्यापैकी तुमचं जे काय पिकलिंगचे स्पॉट आहेत कवर होते आणि आपला प्लॉट एक्सपोर्ट दर्जाचा तयार होतो.
केळी एक्सपोर्टला पाठवत असताना घडावरील स्प्रे हा महत्त्वाचा विषय असतो आणि आपण लास्टच्या स्टेजमध्ये जो एक स्प्रे दिला आहे त्या स्प्रेनं आज थेट माल आपला एक्सपोर्टला खोडवा चालला आहे. तर त्या स्प्रेमध्ये अशी काय किमया होती आणि कुठल्या कंपनीचे प्रोडक्ट होते ते थोडक्यात, आपल्याला काय कंपनी जाहिरात करायची नाही सर इथं, पण त्या त्याचा रिझल्ट आपल्याला इथं ग्राउंड लेवलवर आलेला आहे.
नाही नाही
तर त्या त्याच्याविषयी थोडक्यात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तरी आपण आबासाहेबाच्या प्लॉटला शेवटचे ग्लेजिंगसाठी, वादीसाठी, साईजसाठी व तांबेरा पिकलिंग येवणी यासाठी आपण फवारणी दिली होती. आपण काय कोणत्या कंपनीचे या ठिकाणी मार्केटिंग करत नाही, पण ज्या कं आपल्याला ज्या प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे त्या प्रोडक्ट वापरून शेतकरी मित्रांचा फायदा व्हावा यासाठी आपण प्रोडक्ट डिटेल या ठिकाणी सांगत आहोत. आपण यामध्ये मैको कंपनीचे, ग्रो इंडिगो कंपनीचे सी बी झेड म्हणून आपण एक चोच येऊ नये यासाठी किंवा माल फुगाव यासाठी एक एम एलनं सी बी झेड घेतले होते. त्याचबरोबर तांबेरा किंवा पिकलिंग येऊ नये यासाठी ट्रॉपिकल कंपनीचे टॅग मिनिस्टर आपण प्रति लिटर झिरो पॉईंट पाच एम एलनं घेतले होते. त्याचबरोबर आपण ट्रॉपिकल कंपनीचे साईज व ग्लेजिंगसाठी ऑर्गॅनिकमधले के पोटॅश म्हणून प्रोडक्ट आहे ते आपण एक ग्रॅमनं एक लिटरसाठी घेतले होते. आणि आपल्या घडावर डासाचा डंक ब मारू नये यासाठी आपण बायर कंपनीचे कॉन्फिडॉर सुपर हे झिरो पॉईंट पाच एम एलनं घेतले होते. अशा प्रकारे आबासाहेबांनी ह्या खोडवा प्लॉटमध्ये फवारणी घेतली व त्याचा रिझल्ट त्यांना अतिशय छान आला. व या ठिकाणी आपण बघू शकता आज त्यांचा खोडवा इराकसाठी या ठिकाणी प्रतिकूल परिस्थितीत देखील इराकसाठी एक्सपोर्ट होत आहे. तरी शेतकरी मित्रांनी या अशा पावसाळ वातावरण तुमचं ड्रिपचं शेड्यूल एखाद्या वेळेस आबासाहेब मागं पुढं झालं तर चालेल, पण तुम्हाला जर घडावर क्वालिटी export quality मेंटेन करायची असेल तर तुम्हाला प्रत्येकी पावसाळी वातावरणात सहा ते सात दिवसाला कमीत कमी तुमच्या घडावर एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, त्याचबरोबर अँटीबायोटिक, त्याचबरोबर तुम्ही टॉनिक साईडसाठी ग्लेजिंगसाठी टॉनिकची फवारणी जाणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे त्यामुळे तुमच्या प्लॉटवर कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व तुमची केळी ही एक्सपोर्ट दर्जाची तयार होईल, एवढेच मला शेतकरी मित्रांना सांगावेसे वाटते. तरी आबासाहेब हे आमच्या गिरवी गावचे प्रगतशील शेतकरी, तसेच त्यांचा शेतकरी बळीराजा म्हणून यूट्यूब चॅनल आहेत. त्यांचे पाच हजाराच्या आसपास सबस्क्रायबर आहेत व शेतकरी त्यांच्यापासून दहा लाख लोकांपर्यंत पोहोचले आहेत व त्यांच्या मार्गदर्शनातून बऱ्याच शेतकऱ्यांना देखील त्याचा फायदा होत आहे व प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या शेतकऱ्याचे मनोगत, त्यांचे नवीन अनुभव, त्यांना आलेल्या समस्या जाणून घेऊन त्याविषयी त्यांना मार्गदर्शन देखील करतात व त्या व्हिडिओच्या माध्यमातून बाकी देखील शेतकऱ्यांना एक्सपोर्ट दर्जाची केळी काढण्याचा थोडी आयडिया भेटते व बऱ्याच शेतकऱ्यांचा फायदा देखील आबासाहेबाच्या माध्यमातून होतो.
दहा लाख लोकांपर्यंत पोहोचले आपण.
त्यामुळे आम्हाला आबासाहेबाचे प्रत्येक वेळेस कौतुक करावे असे वाटते. असेच त्यांनी पुढे काम सुरू ठेवावे.
तर तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे, राहत नाही कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याच्यात झिंक देणं, त्याच्यातच परत अजून मायक्रोन्युट्रंट देणं आणि त्याच्यातच एखादं ग्लेजिंग येण्यासाठी झिरो झिरो पन्नास किंवा अशा गोष्टी पाच सात प्रकारची प्रोडक्ट एकदाच वापरणं, ही कला मी बऱ्याच ठिकाणी फिरलो आहे, अजून तरी कोणाकडं नाही. आणि याचं प्रमाण त्या घडावर कसं द्यायचं किंवा द्यायचं का नाही ही डेअरिंग कोणाकडं नाही. तर ह्या गोष्टी कशा शक्य झाल्या?
कसं आहे, आता जवळपास आपण पाच वर्षापासून केळीमध्ये काम करत आहे.
तू जा की, तुला कशाला आणलंय?
तरी केळी पिकामध्ये कसं आहे, प्रत्येक वेळेस शेतकऱ्याला कॉम्बिनेशन समजा आता एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक घ्यायचं म्हणलं तर लेबरला त्यांचा खर्च वाढतो. प्रत्येक वेळेस फवारणी घ्यायचं म्हणजे एक कीटकनाशकाची फवारणी घ्यायची, नंतर एक टॉनिकची फवारणी घ्यायची. शेतकरी मित्राला देखील त्यामध्ये फवारणीचा लेबरचा खर्च वाढतो व त्यांचे हे खर्च वाढतो. त्यासाठी आपण कसं केलेलं आहे की त्या पद्धतीचे कॉम्बिनेशनचा थोडा आपण पहिल्यांदा अभ्यास ट्रायल स्वतःच्या प्लॉटवर ट्रायल घेऊन त्या पद्धतीने आपण कॉम्बिनेशन कीटकनाशक तुम्ही म्हणता तसे कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक, त्यासोबतच अँटीबायोटिक, ग्लेजिंगचे औषध असं कॉम्बिनेशन प्रमाणानुसार कॉम्बिनेशन करून आपण रिझल्ट घेतलेले आहेत व ते आपण रिकमेंड करतो, जेणेकरून शेतकरी मित्रांचा वेळ वाचावा, दोन्ही कामं एकत्र व्हावी आणि त्यासोबतच जे काय लेबर खर्च आहे कमी व्हावा, त्यामुळे आपल्या प्लॉटचा देखील खर्च कमी होतो. यासाठी आपण त्या पद्धतीने न घाबरता न हे करता आपण घडावर स्प्रे देतो व त्यांचा आतापर्यंत पाच वर्षामध्ये मला तर काही आतापर्यंत अडचण आली नाही बाबा क्रॉचिंग आले किंवा काय त्याचा दुसरा साईड इफेक्ट झाला आहे, कारण की आता आपला बऱ्यापैकी औषधांचा अभ्यास झालेला आहे. त्यामुळे आप मला देखील यातलं माहिती झाली की ह्या औषध ह्यात कॉम्बिनेशन केल्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे मी त्या पद्धतीने कॉम्बिनेशन देतो व त्याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. शेतकरी मित्रांना त्याचा शंभर टक्के फायदाच झालेला आहे.
एवढे सांगतो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी देवदूत म्हणून काम करतात. कमी खर्चात ज्यादा शेड्यूल देणं ही त्यांची खासियत आहे. आपल्या प्लॉटचा मॅक्झिमम खर्च आतापर्यंत फक्त साडेतीन हजार प्लॅन्टचा आतापर्यंत खर्च आपण जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार औषधाचा इतर खर्च आणि पन्नास हजाराचं अं, रासायनिक बेसळ डोस असा एक लाख वीस हजार खर्च मोजका आटोक्यात ठेवलेला आहे आणि त्याच्यावर साडेतीन हजाराचं प्लांटेशन आपण व्यवस्थित करून माल एक्सपोर्टला पाठवतो आहे.
बेसळ ठेवलेला
आपली अजित बायोटेक आंबेमोहर ही व्हरायटी आहे.
वरायटी.
लागणीला हे आपलं या ठिकाणी आपण या ठिकाणी मार्गदर्शन एकमेकाचं घेतलेलं, अठरा लाख रुपये आपलं साडेतीन हजार प्लॅनचं झालेलं चांगलं व्यवस्थित. आणि आता खोडव्याचंही आपलं पन्नास टन उत्पादनाचं टार्गेट आहे, ते पूर्ण होईल आणि सर्व माल एक्सपोर्टला जायला अशी माझी अपेक्षा आहे. तर तुम्ही अतिशय मला या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं आहे, त्याबद्दल तुमचाही आभार आहे आणि शेतकऱ्यांची अशीच तुमच्याकडून सेवा घडो हीच तुमच्या आ, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज दिवाळी आहे, दिवाळीच्या सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्ही थांबतो. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.